नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आजच आपण गणेश उत्सव 2025च्या निमित्ताने असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. नेमका आजचा व्हिडिओ कोणता आहे, कोणत्या विषयावरती आजचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत, तर श्री गणेशोत्सव 2025च्या निमित्ताने आपण श्री गणपती बाप्पांच्या चार हातांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना देणार आहोत. नेमकं आपण गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर आपण गणेश उत्सवाच्या निमित्ताने अष्टविनायकातील आठ गणपतींची इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपण प्रसारित केले होते. एकूण 8 भाग झालेले होते. आणि सर्वप्रथम आपण गणेश उत्सवाच्या निमित्ताने श्री दगडूशेठ हलवाईचा गणपती, तसेच लालबागचा राजा सिद्धिविनायकचा गणपती इत्यादी गणपती बाप्पांचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहेतच. पण आता नेमके गणपती बाप्पांना हराळी का वाहतात, हराळी वाहण्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे, नेमके कधीपासून हराळी गणपती बाप्पाला वाहिली जाते, याचाही व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केला होता. त्यालाही खूप उदंड प्रतिसाद आपण दिला, त्याबद्दल आपले मनापासून आभार. तसेच गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण विविध प्रकारचे विविध मंदिराचे इतिहास जाणणारे व्हिडिओ टाकलेले होते, त्यालाही खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. तसेच पुण्यामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने जर दर्शन घ्यायला आपण जाणार असो तर नेमके कोणत्या मंडळाचे कोणते देखावे बघण्यासारखे आहेत आणि कोणते मंडळांनी कोणते देखावे साकारलेले आहेत हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या श्री गणेश भक्तांना सादर केलेलं होतं. यूट्यूबच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ प्रसारित केला होता. आजचा व्हिडिओचा विषय आहे श्री गणपती बाप्पांच्या चार हातांचे अर्थ. गणपती बाप्पांना चार हात असतात हे आपल्याला माहीतच आहे, पण नेमकं चार हातांचे नाव काय आणि त्या हातांचा काय इतिहास आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि त्या हाताने आपल्याला जीवनातून काय संदेश मिळतो हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पहिला हात याला अंकुश असे म्हणतात, दुसरा हात त्याला पाश असे म्हणतात, तिसरा हात आशीर्वाद मुद्रेचा असतो आणि चौथा हात हा मोदक. अशा प्रकारे गणपती बाप्पांचे चार हात हे विविध प्रकारचे जीवनाचे संदेश आपल्याला देत असतात. नेमके कोणते संदेश देत असतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत उपयुक्त माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. पहिला हात हा अंकुश. अंकुश हात हा हत्तीला नियंत्रित करण्यासाठी वापरला जातो. बाप्पाच्या हातात तो मन आणि इच्छांवर नियंत्रण दर्शवतो. बाप्पांच्या हातात तो मन आणि इच्छांवर नियंत्रण दर्शवतो हा अंकुश हात.
आपल्याला चुकीच्या मार्गावरून दूर करून योग्य मार्गाकडे नेण्याचं ते प्रतीक आहे असं मानलं जातं. काही ठिकाणी या हातात परशु म्हणजेच कुऱ्हाड दाखवली जाते, जी आसुरी शक्तीचा नाश आणि अडथळ्यांचे निर्मूलन दर्शवते. असा हा पहिला हात हा अंकुश, याबद्दल आपण माहिती बघितली. आता दुसरा हात हा पाश. नेमकं पाश म्हणजे काय? पाश म्हणजे दोरखंड. दोरखंड जो अहंकार आणि आसक्तीवरती नियंत्रण दर्शवतो. तसेच बाप्पा आपल्या लोभ, अभिमान, राग अशा नकारात्मक भावना बांधून ठेवतात असं मानलं जातं. तसेच पाश आपल्याला अज्ञान आणि स्वार्थ यांच्यापासून दूर ठेवतो, असा या दुसऱ्या हाताचा अर्थ आहे. तिसरा हात आहे आशीर्वाद मुद्रा. तिसरा हात हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद मुद्रा दर्शवतो. ही मुद्रा पाहून मनातील भीती आणि चिंता दूर होऊन आत्मविश्वास निर्माण होतो. आशीर्वाद मुद्रेचा हात पाहून मनातील भीती आणि चिंता दूर होऊन आत्मविश्वास निर्माण होतो. बाप्पा नेहमीच आपल्या भक्तांसोबत आहेत, त्यांचे तो रक्षण करत आहेत. हो, आणि काही मूर्तींमध्ये या हातात कमळ म्हणजे पद्म दाखवलं जातं, जे पावित्र्यता, निर्भयता आणि आत्मज्ञानाचं प्रतीक आहे असं दर्शवतो. तिसऱ्या हाताचं म्हणजे आशीर्वाद मुद्रेच्या बद्दल आपण माहिती जाणून घेतली. आता चौथा आणि शेवटचा हात आहे मोदक. मोदक हे शस्त्र नसून आनंद व समाधानाचं प्रतीक मानलं जातं. सतत साधना, शिस्त आणि योग्य आचरण केल्यास मिळणाऱ्या आध्यात्मिक आनंदाचं प्रतीक तो मोदक दर्शवत असतो. मोदक म्हणजे अंतर्गत परिपूर्णतेचं एक अत्यंत उपयुक्त असं बक्षीस आहे असं मानलं जातं. अशा प्रकारे आपण गणपतीच्या चार हाताचे नाव काय आणि त्यांचा नेमका अर्थ काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. पहिल्या हाताचं नाव होतं अंकुश, दुसऱ्या हाताचं नाव होतं पाश, तिसऱ्या हाताचं नाव होतं आशीर्वाद मुद्रा आणि चौथ्या हाताचं नाव होतं मोदक. अशा प्रकारे गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज आपण या यूट्यूबच्या माध्यमातून गणपती बाप्पांच्या चार हातांचे नेमके अर्थ काय आहे, नाव काय आहे आणि त्यांचा आख्यायिका काय आहे, त्या हातांना काय नाव दिलं आहे आणि त्यांचा अर्थ काय आहे, तसेच गणपती बाप्पांच्या चार हातांचे नाव काय आणि त्यांचा अर्थ काय, तसेच त्यातून जीवनाचे संदेश कोणते कोणते आपल्याला मिळतात हे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण अष्टविनायकातील 8 गणपती बाप्पांची मालिका 8 भागांमध्ये प्रसारित केलेली होती, 8 व्हिडिओमध्ये प्रसारित केलेली होती. गणेशोत्सवाच्या सुरुवातीच्याच पहिल्या दिवशी आपण श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा पूर्व इतिहास आणि गणपतीची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केला होता. दुसरा व्हिडिओ आपण सिद्धिविनायक न्यासा प्रभाव देवी सिद्धिविनायक गणपती या गणपती बाप्पांची माहिती जाणून घेतली होती, मंदिराचा इतिहास जाणून घेतला होता, मंडळाचे कार्य अधोरेखित केले होते. तिसरा आपण नवसाला पावणारा लालबागचा राजा या गणपती बाप्पाला भारतातून नव्हेच विदेशातून श्री गणपती भक्त हे दर्शन करायला मुंबईमध्ये येत असतात. या मंडळाचेही अत्यंत खूप चांगले आणि आदराने नाव घ्यावे असे हे मंडळ आहे. त्यांचेही कार्य अत्यंत उत्तम आहे. लालबागच्या राजा या गणपती बाप्पाचे आपण यूट्यूबच्या माध्यमातून माहिती घेतली. तसेच अष्टविनायकातील आपण 8 गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. पुण्यातील मानाचे 5 गणपती बाप्पांचा पहिला व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आता दुसरा व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे. दुसरा गणपती आहे तांबडे जोगेश्वरी मंदिर गणपती मंदिर. या मंदिराचा आणि मंडळाचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. तसेच गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण गणपती बाप्पाला नेमकी दुर्वा का वाहतात, दुर्वा वाहण्याचे काय हेतू आहे आणि कधीपासून दुर्वा वाहण्यात येते आणि गणपती बाप्पाला दुर्वाच का आवडते, या सर्व गोष्टींचा आढावा घेणारा आपण एक व्हिडिओ टाकलेला होता. त्यालाही खूप अत्यंत चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळाला. तसेच गणपती बाप्पांचे जे 4 हात आहेत ते 4 हातांचे नाव काय आहे आणि त्यांचे त्यातून आपल्याला जीवनामध्ये कोणता संदेश मिळतो याची माहितीही आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तसेच गणेशोत्सवाच्या काळामध्ये तुम्ही पुण्यामध्ये गणपती बाप्पांचे दर्शन घेण्याचा बेत आखत असाल तर नेमके कोणत्या कोणत्या मंडळाचे कोणते सजीव व आकर्षक देखावे आहेत हेही आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळामध्ये नेमके कोणत्या पुण्यातील मंडळाने कोणता देखावा सजीव आरास आणि आकर्षक देखावा साकारलेला आहे हेही आपण यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये भरपूर आपल्या व्हिडिओंना उदंड प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.